आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सतरा मधून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रथम अर्ज भरण्यात आलेला आहे. काल आपण पाहतोय अ, प्रभाग क्रमांक सतरा मधून जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर राहिलेले सचिन चिंचवडे यांनी आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर अ, गाजत वाजत अ, मोठ्या जल्लोषात त्यांनी काल हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. स्वतः ते आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर अ, माजी सत्तारूढ पक्षनेते, अ, भारतीय जनता पार्टीचे सभागृह नेते राहिले होते, अ, ते नामदेव ढाके देखील याच प्रभागातून येतात. हे दोघेही आपल्यासोबत आहे आता. खरं तर काल तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, नेमकं काय कारण उमेदवारी अर्ज तुम्ही सगळ्यात अगोदर दाखल केलाय काल?
खरं तर कालपासनं उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आणि मलाही नव्हतं माहिती की माझा अर्ज पहिला असेल. आचारसंहिता चालू झाल्यानंतर आणि आचारसंहितेपूर्वी भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून आम्ही लोकांसमोर जात आहोत आणि प्रचार आमचा मागील दोन अडीच महिन्यापासून सुरू आहे. निवडणूक लागेल, आत्ता लागेल, आचारसंहिता आत्ता लागेल, हे दिवस आपण सर्वजण पाहत होतो आणि निवडणूक कधीही लागली तरी आम्ही कायम निवडणुकीसाठी सज्ज असतो. हे आमचं आजच नाही, मागच्या आठ वर्षात कधी कधीही कुठलीही निवडणूक लागली तर आम्ही त्यासाठी तयार असतो आणि भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून मी उमेदवारी मागितलेली आहे. त्यामुळं मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी मला उमेदवारी देईल आणि पहिली यादी, दुसरी यादी किंवा याद्या जाहीर होईच्या आधी फॉर्म भरून आपली तयारी बाकीची करण्यात वेळ देण्यासाठी मी हा अर्ज दाखल केलेला आहे.
एकंदरीत कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय? खरं तर अ, या प्रभागातून तुम्ही दोन हजार सतरा साली निवडणूक लढवली होती. अ, या ठिकाणी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र सतरा साली भाजपने ती सत्ता उलथून लावली, त्या ठिकाणी मोठं वर्चस्व तुम्ही मिळवलं, सत्ता आली, तुम्ही उपमहापौर झालात, नामदेव ढाके देखील अ, सत्तारूढ पक्षनेते झाले. एकंदरीत काय परिस्थिती आहे सध्या प्रभागामध्ये?
निश्चितच तुम्ही जसं सांगितलं तसं यापूर्वी भारतीय जनता पार्टीचा एकही उमेदवार या भागातनं कधी निवडून आलेला नव्हता, परंतु दोन हजार सतराला आमच्यावरती जो विश्वास या भागातील मतदारांनी टाकला तो विश्वास सार्थ ठेवत आम्ही पुन्हा त्यांच्यासमोर याच निवडणुकीला भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून येत आहोत आणि या निवडणुकीला देखील भारतीय जनता पार्टीचे चारीच्या चारी उमेदवार आपल्या भागातनं निश्चित विजयी होतील हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे.